तर मित्रांनो, उद्या दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेची बैलगाडी स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे मित्रांनो, विश्वास बसणार नाही पण 5 लाख रुपये. आणि या 5 लाख रुपयाच्या स्पर्धेसाठी अखंड महाराष्ट्रातून एकापेक्षा एक आणि सगळे टॉपचे नंदी दाखल होणार आहे. त्यामध्येच आपल्या सर्वांचा लाडका बिंदोळचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर देखील येणार आहे. होय मित्रांनो, खरोखरच हा बिंदोडचा बादशाह, पब्लिक किंग म्हणून ज्याची ओळख आहे अखंड महाराष्ट्रभर, तोच उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. पण अशातच सर्व यूट्यूबर्सने आपापली मतं मांडलेली आहेत, कारण मथुरचा पैरा कोण ही उद्याच्या मैदानासाठी खरोखरच उत्सुकाची बाब असणार आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुरचा पैरा नक्की आहे तरी कोणासोबत. काही जणांच्या मते मथुरचा पैरा हा मैब्यासोबत असायला पाहिजे असं सगळ्यांना वाटते. काही जणांना वाटते बकासूरसोबत असायला पाहिजे, काही जणांना वाटते सिरसोडीची रायफल असेल, कोणाला वाटते कॉकटेल असेल, कोणाला वाटते निंबाळकर सरांचा सर्जा असेल. तर मित्रांनो, उद्यासाठी मथुरचा हा पायरा या दोन संभवित पायऱ्यांपैकी एकाचा असेल. त्यातीलच एक म्हणजे मैब्या, आपला रुस्तमी हिंदकेसरी मैब्यासोबत असण्याची दाट शक्यता आहे. आणि जर खरोखरच जर मैब्या आणि मथुर ही गाडी जर पळाली तर तुफानी वेग लागणार आहे मित्रांनो गाडीला. आणि मथुरच्या पायऱ्यामधील दुसरं नाव म्हणजे रुस्तमी हिंदकेसरी, दशम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, ही होती मथुरबद्दलची अपडेट. जर अपडेट आवडली असेल तर लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी मथुर आपला कितवा नंबर करेल हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.